श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सा करुणी ठेवा, शांती धरणे जीवासाठी दशा उत्तम गोमटी. देह लेखावा असार, सत्य पर उपकार. तुका म्हणे हे मिरासी, बुडी द्यावी ब्रह्मरसी. शांती धरणे जीवासाठी दशा उत्तम गोमटी. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून स्वतःच चांगलं करण्याची ज्याला प्रामाणिक इच्छा आहे, अर्थात जो स्वतःचा मित्र बनू इच्छितो, त्यांनी मानव देहातल्या आयुष्याचा विनियोग कसा करावा, काय केल्यानंतर तो स्वतःचा मित्र बनू शकतो, या विषयाचं खूपच सुंदर चिंतन केलंय. फारच अभंग सुंदर आहे, गोड अशा प्रकारचा अभंग आहे. फार सुंदर. कालच्या अभंगाचाच पदर धरून कालही साधकाला सांगितलं की घाली भार द्यावा देवा, नलगे देश डोई घ्यावा. देह प्रारब्धाच्या अधीन आहे. सोस वाढवला तर पदरामध्ये दुःख अशा प्रकारचं पडतं. मग काय करावं जीवनामध्ये, कशा प्रकारचं जीवन जगावं, कशाला महत्त्व द्यावं, कशाकडे पाठ करावी, अशा या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुकोबारायांनी या अभंगात दिलेली आहेत. तुकोबाराय म्हणतात, भोग भोगावरी द्यावा, संचिताचा करुणी ठेवा, संचिताचा ठेवा करुणी भोग भोगावरी द्यावा. म्हणजे काय? भोग भोगावरी द्यावा याचा अर्थ काय? संचिताचा करुणी ठेवा याचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ असा आहे की हा जन्म तर भोग भोगण्याकरताच मिळालेला आहे ना.
सगळेच चौऱ्याऐंशी लाख प्रकारची जी शरीर आहेत त्या शरीराची प्राप्ती होते भोग भोगण्याकरताच. कर्मी जय उरावे तैतीही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे, तया ते भोगावया एका देहा यावे. पूर्वी आपण करून ठेवलेलं जे पाप आणि पुण्य आहे ते पाप आणि पुण्याचा भोग काय या कर्माचं मला भोगल्याशिवाय संपू नये हा ईश्वराचा संकेत आहे. ईश्वराची ती इच्छा आहे आणि ईश्वराची इच्छा ही अनुल्लंघनीय अशा प्रकारची असते. जगात त्याच्या इच्छेचं कोणीही उल्लंघन करू शकत नाही. त्यामुळं फार दिवस झाले मग आता ते इसरलं असेल, गेलं असेल, अमकं झालं असेल, तमकं झालं असेल, असं नाही होत. करोडो जन्माचा काळ जरी मध्ये गेला तरी आपण केलेलं आपल्याला भोगावंच लागतं. हा आस्तिक दर्शनकाराचा शास्त्राचा सिद्धांत आहे. आम्ही मानत नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण मानत नाही म्हणून ते चुकतंय असं नाही ना. मानत नाही, एखादा म्हणला मी कायदा मानत नाही, लाल दिवा असला तरी काय अडचण आहे, मोकळा रस्ता, भर्र दिशी गाडी आणली. आता मला सोयच अशी अशी झालेली आहे, अजून आपल्याकडे तेवढी नाही आहे, पण इतर देशामध्ये सोय आहे. त्यांनी जर त्या नियमाचं उल्लंघन केलं का त्याच्या खात्यातून पैसे सुट हे होतात, दंड होऊन ते काढले जातात. त्याला विचारलं बी जात नाही, तू काढायचे का नाही बा, कमी देतो मग घासाघीस बी नाही, पन्नास घ्या आणि जाऊ द्या बा, तुम्हाला तरी काय शासनाला मिळाल्यावर तुम्हाला काय मिळतं वगैरे, असला भागच नाही आहे. तू मान का नका मानू, त्याचा दंड तर तुला भोगावा लागणार आहे. आणि जबरदस्त अशा प्रकारचा कठोर कठोर कायदा आहे. मला देवसुद्धा कठोर म्हणतो. तुम्ही सांगा ना, सांदीपनी ऋषीचा मेलेला बारा वर्षापूर्वीचा पोरगा कधी मेला होता तो? बारा वर्षापूर्वी मेलेला, याने आणून दिला, त्याचा देह निर्माण केला, त्याच्यामध्ये ते जीव घातला आणि ते पुन्हा अशा प्रकारचा त्यांच्या आईबापाला तो आणून दिला. आणि स्वतःची एकुलती एक बहीण एकुलती एक बहीण आणि तिचा एकुलता एक पोरगा. म्हणजे तो बहिणीचाच पोरगा होता असं नाही, महाराज भक्ताचाही पोरगा होता ना, ज्याच्याविषयी गीतेत म्हटलेलं आहे त्यांनी, भक्तो सीमे सखा चेती रहस्यम हेतदुत्तमम. या जगदीश्वराचे प्रेम ज्ञानोबाराय वर्णन करतात. या जगाच्या ईश्वराचं अर्जुनावर असणारं प्रेम उपमारहित आहे, निरुपम अशा प्रकारचं आहे. असं ज्या अर्जुनावर प्रेम आहे त्याचा पोरगा युद्धामध्ये पडला. महाराज हा तिथं रडू लागला. नाटक हे काय तर रडतून फिरतो म्हणा, डोळ्यातून पाणी आणलं, कारण त्याचा बी भातचाच होता ना तो. जिवंत नाही केला, जिवंत नाही केला. त्याचा अर्थ आहे की त्याचं कर्मच अशा प्रकारचा जबरदस्त आहे. प्रारब्धामध्ये तीन प्रकार पडतातच म्हणा, दुर्बल प्रारब्ध, मध्यम प्रारब्ध आणि प्रबल प्रारब्ध. त्यामध्ये प्रबल प्रारब्ध असेल, देवाला नाही चुकत, इतराची गोष्ट सोडा, देवालाही प्रबल प्रारब्ध भोगावंच लागतं. राम जन्मामध्ये त्या वालीला लपून बाण हाणला होता. समोरून बाण हाणला तर मग ते विहित होतं, पण लपून हाणला. लपून का बरं हाणला तर त्याला तसं अशा प्रकारचं काय होतं, वरदान होतं. समोर शत्रू आला की त्याची अर्धी शक्ती त्याच्याकडे येत होती, त्याच्यामुळं समोरून बाण हाणणं शक्य नव्हतं आणि वालीला मारणं गरजेचं होतं. लपून बाण हाणला, पण मग ते कर्म तयार झालं ना. कृष्ण जन्मामध्ये त्याच वालीने लपून नाही हाणला, पण चुकून हाणला. त्याला वाटलं हरिणच आहे. हा पायावर पाय ठेवून असा बसलेला होता आणि त्याच्या तळव्यातले जे पद्म चक्र वगैरे ते असे चमकत होते आणि त्याला वाटलं की हे हरणाचे डोळे चमकत आहेत. पण बाण लागल्यावर त्याला वाटलं एक माणसाला लागला काय की, म्हणून धावत पळत आला तर खरंच माणसाला लागला होता. तर क्षमा वगैरे मागायला लागला. कोणही विचारलं तर मग त्याला समजलं भगवान श्रीकृष्ण आहेत. मग तो लयच घाबरला. ते म्हणे काही घाबरू नकोस, तुझा काहीच दोष नाही आहे, हे सगळं माझ्याच काय आहे इच्छेनं अशा प्रकारचं होतंय. माझ्या इच्छेनं शब्दाचा अर्थ कर्माचं फल त्याची त्याला भोगावं लागावं, हे इच्छा कोणाची आहे? ईश्वराची आहे अशा प्रकारची, आणि त्याचंच ते कर्म आहे. मग सांगा, जर ईश्वराला कर्म चुकत नाही तर आपण कुठं गिरी मे खसखस.
काय असते आपले सत्य टरटर टरटर मूर्खासारखं आपण करत असतो, याच्यापेक्षा काय आहे. तेव्हा बलवत्तर जर अवश्यंभावी भावानाम पंचदशीकारांनी म्हटलेलं आहे, प्रतिकारो भवेद्यदि तदा दुःखैर न लिप्येरन नल राम युधिष्ठिरा, नाही चुकत. पण जर दुर्बल प्रारब्ध असेल, मध्यम प्रारब्ध असेल, प्रखर प्रयत्न असतील तर रेषा बदलतात महाराज, हातावरच्या रेषा. प्रखर प्रयत्नानी रेषा, रेषा म्हणजे प्रारब्धच. प्रारब्धाचे जे संकेत आहेत ते रेषेच्या रूपाने असतात, तिळाच्या रूपाने असतात, त्याच्या कुठं असतात, ललाटीचे लिहिले दिसत नाही पण काहीला वाचता येतं. कारण तसं नसतं तर मग हे श्लोकच व्यर्थ. अकाल मृत्यू हरणम म्हणजे काय? अकाल मृत्यू कशाने येतो? कर्मानेच ना. आणि त्या अकाल मृत्यूलाही अशा प्रकारचं बाजूला केलं जातं, म्हणजेच कर्मावर विजय मिळवला. प्रारब्ध श्रेष्ठ की प्रयत्न श्रेष्ठ, हा अगदी प्राचीन कालापासूनचा चालत आलेला वाद आहे. कोणी प्रारब्धाला महत्त्व देतं, कोणी प्रयत्नाला महत्त्व. तर हे ज्याचं त्याचं क्षेत्र आहे आणि त्याची त्याची शक्ती आहे महाराज. प्रखर प्रयत्न असेल आणि दुर्बल प्रारब्ध असेल तर प्रखर प्रयत्न दुर्बल प्रारब्धावर काय मिळवतो? विजय मिळवतो. पख प्रखर प्रारब प्रारब्ध असेल आणि दुर्बल प्रयत्न असेल मग नाही काही उपयोग होत नाही, उपयोग होत नाही. आपल्या त्या पुराणामध्ये आहे ना, ज्याला मार्कंडेय ऋषीलाच मला वाटतं चौदाच वर्षाचं काय होतं आयुष्य होतं, आणि त्याला समजलं चौदाच वर्षाचं आयुष्य आहे. मग त्यांनी भगवान शंकराची एवढी उपासना केली, एवढी उपासना केली, पण तरी तर त्याचं आयुष्य संपलं की तो यम त्याला न्यायला आला. त्यांनी भगवान शंकराच्या पिंडीवरच काय केलं, आपलं शरीर झोकून दिलं. महाराज त्यांनी तशातही पाश टाकला, पिंडीला लागला, भगवान शंकर प्रगट झाले. आणि त्याला चौदा वर्ष नाही, चौदा कल्प एवढं मोठं आयुष्य दिलं. मग प्रारब प्रारब्धावरच हा काय आहे, विजय आहे ना. पण प्रबल प्रारब्ध असेल तर मग ते भोगावं लागतं. अशा प्रकारचा प्रारब्धाचा प्रयत्नाचा ठे आहे. पण ठीक आहे, ज्याला आपला मित्र बनायचं आहे मित्र बनणं म्हणजे आपल्याला भोगावं लागणारं दुःख कारणासह नष्ट करणं. दुःख देण्याकरता कारणीभूत होणं तो शत्रू असतो, आणि दुःख नष्ट करण्याकरता कारणीभूत होतो त्याला काय म्हणतात? मित्र. अशा प्रकारचं. तर आपले मित्र हे आपणच होऊ शकतो आणि आपलं वाटोळं हे आपणच करू शकतो. आपलं वाटोळं हे आपल्याशिवाय जगात दुसरा कोणी करू शकत नाही, आणि आपलं चांगलंही आपल्याशिवाय. माझा मीच झालो शत्रू कैचे पुत्र दारा कैचा मित्रू, कसं या घातला पसारो अहो जगद्गुरु तुका म्हणे. आपले मित्र आणि आपला शत्रू आपण अशा प्रकारचं. जर मित्र बनायचं असेल तर काय करावं? तुकोबाराय म्हणतात हे पा त्याच्याकरता भोगावरी भोग द्यावा. भोग देण्या घेण्याकरता हे शरीर आहे आणि त्या शरीराला भोग देण्याकरता प्रारब्ध आहे. तर जे प्रारब्धाचे भोग आहे ते सरळ त्याचा पाठ कोणीकडे काढावा? शरीराकडे काढावा. शरीराला प्रारब्धाच्या ताब्यात देऊन टाकावं. जसं प्रारब्ध असेल तशा प्रकारचं शरीर भोगेल. शरीराचा प्रारब्धाशी संबंध आहे, आपण नाही त्याचा भाग, त्याच्यात भाग घ्यायचा. आपलं काय झालेलं आहे, लय शहाणे आपण असल्यामुळं शरीराशी आपण तादात्म्य केलेलं आहे आणि शरीर मी ही धारणा बनवलेली आहे. महाराज, ज्याची शरीर मी धारणा आहे तो कोण आहे हा प्रश्न नाही, त्याला दुःख भोगावंच लागणार आहे. कीर्तनकार असला काय, भागवतकार असला काय, रामायणकार असला काय, खासदार असला काय, कारखानदार असला काय, मिनिस्टर असला काय, व्यापारी असला काय, कोणीही असो, शरीर मी ही धारणा जर असेल तर दुःख त्याच्या पाचवीला पुजलेलं असतं. दुःखाचे बाह्य अंग वेगवेगळे असतात, पीडा तीच असते महाराज. एखादं कुत्रे आणि त्याला दगड घातला, आता शेवट शरीर मी ही त्याची धारणा असते ना, बिचाऱ्याला दुःख होतं, काय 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 काय. बरं, त्याला कुठं तक्रारही करता येत नाही. ते रामायणात एका कुत्र्याने केली होती तक्रार फक्त रामाकडं, दुसरे कुठं कुत्रे तक्रारच नाही करत, नुसतं दुसऱ्याच्याच मागं पळत आहे.
कुत्रे नाही तक्रार करत, काय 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 त्याला दुःख होतं, त्याला दुःख होतं. आणि एखादा संभावित मनुष्य असेल महाराज, एखाद्याने त्याला नमस्कार नाही केला. आता दगड घालणं नमस्कार करणं ही सगळी सारखी प्रक्रिया आहे का? दगड घालणं आणि नमस्कार करणं ही प्रक्रिया सारखी नाही, पण त्या कुत्र्यापेक्षा त्याला काय होतं, जास्त दुःख होतं, जास्त दुःख. त्याचा पापाचा भोग आहे ना तो. त्यामुळं दुःख नको असेल, दुःख नको असेल तर हे प्रारब्धाचे भोग आहे, त्याच्याकरता शरीर मोकळं सोडावं. त्या शरीराचं तादात्म्य अशा प्रकारचं घेऊ नये शरीरा. आणि मग आपण काय करायचं, संचिताचा ठेवा करू नये. पुण्य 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 ज्या कर्माने होतं ते कर्म करायचं. अर्थात त्याच्याकरताही शरीरच लागतं, त्याच्याकरता स्थूल लागतं, सूक्ष्म लागतं, कारण लागतं. कारण तर असतं स्थूल सूक्ष्माबरोबर, सूक्ष्म आणि स्थूल शरीर लागतं. त्यांनी पुण्य करायचं. पुण्य अत्यंत महत्त्वाचं आहे महाराज. किमान ज्याच्या गळ्यात माळ आहे त्यांनी तरी पुण्याला धन मानावं. ज्याचा तुकोबारायांच्यावर काही विश्वास आहे, संतावर विश्वास आहे, त्यांनी पुण्याला धन मानावं. आपण म्हटलं तर हे धन आहे की तुम्ही याला जर धन मानत असाल तर पुण्याला महाधन म्हणा. पुण्य हे नुसतं धन नाही, ते काय आहे, महाधन आहे, महाधन. पुण्यामध्ये आणि नोटामध्ये, सोन्यामध्ये, लौकिक अशा प्रकारच्या धनामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा. अर्थात हेही धन खर्चीलं जातं, तेही धन खर्च होतं. फल भोगलं की पुण्य काय होऊन जातं, संपून अशा प्रकारचं जातं. पण मग त्याला संपू देऊ नये. तुकाराम महाराजांचा हा अट्टहास आहे महाराज. अनेक अभंग आहेत असे. जतन करीन जीवे शुद्ध भावे करोनी. तुकोबाराय म्हणतात की हे धन मी प्राणपणाला लावून जतन करेन, खर्च नाही होऊ देणार, खर्च नाही होऊ देणार. पुण्य खर्च होतो. पुण्य खर्च कशाने होतो? लय वाट आहे पुण्याला सुद्धा खर्चण्याच्या. पुण्याच्या खर्च होण्याच्या खूप वाट आहेत. त्याच्यातली पहिली वाट आहे महाराज, केलेलं पुण्य जर ते उघड करून दाखवलं, दुसऱ्याला सांगितलं, दृष्टा दृष्टाचा सखा धर्म झाला तो फोकारीजे देखा. तर ध तोची अधर्म धोखा कारण होय. पुण्य नष्ट होऊन जातं, संपून जातं. जसं पेरलेलं बी उघडं पडलं की त्याला पाखरं खाऊन घेतात, तसं केलेली साधनेचं पुण्य दुसऱ्याला सांगितलं. कशा करता लिहितात मला हे अजून काही कळालंच नाही. एकशे पन्नासवा सप्ताह अलीकडे फॅडच निघाले महाराज ते. अठ्ठावन्नवा सप्ताह, इतका सप्ताह, हे लोकाला सांगायची गरज काय आहे? तुमचा सप्ताह कितवा आहे हे लोकाला सांगून काय करायचं तुम्हाला? तुम्हाला हे सांगायचं का आम्ही इतके सप्ते केले तरी आमचा काही फरक पडलेला ना पडला नाही, तुम्ही शहाणे असाल तर ह्या नादी नका लागू, हे सा हे सांगायचं असतं लोकाला. हरामखोराहो, तुम्ही ते पाहना की एवढे सप्ते आपल्या गावात झालेले आहेत, काय त्याचा परिणाम झालेला आहे, त्या सप्तामुळं बदल किती झाला आपल्या गावातल्या लोकांचा, त्याचा फायदा काय झालेला आहे. फ फलबलात नजर असावी महाराज, फलाकडं नजर असावी. कितवा झालाय, काय काय कामाचं आहे ते, कशा करता लिहिलं जातं? पण ते आपल्याला करण्यापेक्षा त्याचे जाहिरात करण्यातच लय मजा वाटते. वाटोळं करणंच आहे हे, वाटोळं करणं अशा प्रकारचं आहे. लय जाहिरातीला महत्त्व दिलं जाऊ लागलंय महाराज. राम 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 राम. पहिले नुसते कीर्तनकाराचे नावच जाहिरातीवर दिले जात होते, फोटो देवाधिकाचे होते. आता देवाधिकाचे फोटो गायब झालेत आणि सगळे कीर्तनकाराचे. का कीर्तनकाराचे फोटो? मग ते सप्ताह करणाऱ्याला त्याचा बी फोटो द्यायचा असतो ना. कीर्तनकार थोडी सांगतात की आमचे फोटो टाका, पण याला त्याचे फोटो द्यायचे असतात ना. थुंकोनिया मान दंभ मग कीर्तन करीतो. महाराज कीर्तनाची साधना ज्याला करायचे त्याने तुकोबारायांचे या नियमाचं पालन करण्याचा प्रयत्न करावा. कीर्तनाची साधना करत असताना मानाची अपेक्षा आणि दंभाची अपेक्षा करू नये. हां, असं लिहा, हो, त्याच्या मागं हे लिहा, त्याच्या पुढं हे लिहा, याला रचा लाकडं खालीवर घालून आणि पेटवा.
हरामखोर, कीर्तनाची साधना ज्यांनी सांगितलेली आहे त्यांनी कीर्तनाची साधना कशी करावी सांगितलेली आहे हे बघायचं काम नाही तुझं. कोणाकरता कीर्तन करतोस? लोकाकरता? नुसतं लोकात मान मिळवण्याकरता, लोकांना सांगण्याकरता की हा आमका आमका आहे. काय देणार आहे तुला लोक? गु. बरं, या साधना संतांनी जशा सांगितलेल्या आहेत तशा करण्याचा काय करावा? प्रयत्न करावा. आणि लौकिकाकरता परमार्थ नाही आहे. लौकिक हे परमार्थातलं विषय विष. परमार्थ करणाराचे हे लक्ष द्यावं. लौकिक सांगितलं की पुण्य जातं महाराज, राजस होतं. सत्कार मान पूजार्थम हां तपोदंभेन चैवयत क्रियते बहुलायासम तद राजसंस्मृतम. राजस कर्माचं पुण्य तयार होत नाही हे भगवंतांनी सांगितलेलं आहे गीतेमध्ये. कर्म तसंच राजस कर्मामध्ये आणि सात्विक सात्विक कर्माच्या बाह्य अंगामध्ये कुठलाच अशा प्रकारचा फरक नसतो. फक्त करणाराच्या मानसिकतेमुळं एक सात्विक आणि दुसरं राजस घडतंय. पुण्य कशा कशामुळं नष्ट होतं. हां, आम्ही चातुर्मासला राहिलो होतो, बरी झक मारली, काय दिवे लावले, लोकाला सांगतोय चातुर्मासला राहिलो होतो. कायला राहतो रे चातुर्मासला? लोकांकरता राहिला तू, आपल्याकरता राहिलो ना. फाजील ना विनाकारण त्याचं स्तोम नका माजू. जर तुम्हाला तुमची दया येत असेल तर. तर म्हणजे दंभाने पुण्य नष्ट होतं. पुण्य नष्ट होण्याचं दुसरं कारण आहे महाराज, त्या पुण्य कर्माचा मोबदला जर जास्त उचलला तरी पुण्य राहत नाही. तुकोबारायांचं एक अभंग आहे, ज्याची भक्ती थोडी, ज्याची भक्ती थोडी, पूर्ण विषयाची गोडी, तो नरची नव्हे पाही, खरं जाणावा तो देही. एकच चाल म्हणायची, सगळ्या कीर्तनात बी नाही उभं राहायचं. असे हिरे आपल्यात बी आहेत, नाही असं नाही. चाली चांगल्या म्हणतात, पण चाल म्हटली का संपला कीर्तनाचा समय संबंध. पुन्हा बाहेर हॉटेलात जाऊन बिड्या फुकणार, चहा पिणार आणि त्याचा मोबदला. राहायला एसी खोली लागते, खायला बदाम लागतात, कसंही नाही चालत. सगळ्याला जे केली ते तर किती चांगलं असलं तरी मग ह्याला नाही चालत. अहो ते चांगलं आहे ना, पण ते सगळ्याला केलं ना, मग ह्याचा विशेष काय राहिला? याला शेण आणून वाढायला पाहिजे मग विशेष, कारण बाकीचे कोणी खात नाही ना शेण. मी माणसाचं म्हणलेलं नाही, मी जनावराला जनावराचं अशा प्रकारचं विशेष पाहिजे ना काहीतरी विशेष. किती सेवा करतो आपण आणि त्याचे मोबदले किती घेतात महाराज. काय झालंय पर सप्ते बंद पडायची हीच कारण आहे का? एक दिवस असा येईल की सप्ताच कोणी करणार नाही. त्याचे भावच लय वाढलेत. हा ठीक आहे, एखाद्याने श्रद्धेने तुम्हाला दिलं तो काही प्रश्न नाही ना, मग तुम्ही घ्या ना. पुण्य नष्ट होऊन जातं, पुण्यच राहत नाही. नंबर फलम फलाची अपेक्षा करून केलेलं असेल पुण्य राहत नाही. पुण्य केलं आणि कोणाला आशीर्वाद दिला, हा हा हा, क्षय मागिल्या तपाचा, तुकोबाराय म्हणतो केली चाले वाचा, दिली चाले वाचा, वाचा दिली आणि ती जर तपश्चर्या असेल तर ते चालते, प्रश्न नाही आहे. पण मग त्याच्यामुळं त्यांनी जे पुण्य केलेलं असतं तेही नष्ट होतं. तुकोबाराय म्हणतो मी नाही म्हणून तर काय तू कर, माझ्या मुखा वाटा नयो हे वचन व्हावे हे संतान द्रव्य कोणा देवा, माझ्या तोंडातून चुकूनही अशा प्रकारचं कधी शब्द जाऊ नये. तसा मी तर जाणून बुजून देणारच नाही कोणाला आशीर्वाद, पण एखाद्या वेळेला चुकून काय आहे महाराज, लय एखाद्याने पुढं पुढं केलं, लय खाऊ घातलं की मग त्याच्यामुळं दोन हात लांब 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 चांगलं सगळ्यापासून. शिळे तुकडे खावे पण मग फार हे करू नये, कारण त्याच्यामुळं पुण्य नष्ट होतं ना. पुण्य संपू देऊ नये. पुण्य हे धन आहे आणि अतिशय महत्त्वाचं फल देणार आहे. त्याच्याकरता ते साठवून वाढवत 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 अशा प्रकारचं राहिलं पाहिजे. तेव्हा संचिताचा ठेवा करुणी भोग शरीराकरताही पुण्य खर्च नाही करावं. शरीर प्रारब्धावर, जसं प्रारब्ध असेल तसं. आम्हाला बदामाचा शिरा खाणारे मरतातच आणि शिळे तुकडे खाणारे काय त्या शरीरामध्ये, हेही शरीर काही कसं बी ठेवलं तरी जाणारच आहे, तसंही ठे शरीर काय होणार आहे, जाणारच आहे. मग जाऊ द्या ना त्याला प्रारब्धाकडं. आपलं या जन्मातलं पुण्य त्याच्याकरता नष्ट नाही करायचं.
तसंच ठेवायचं, तसंच ठेवावं. कसा शरीराचा विनियोग करावा? शरीराने पुण्य संपादन करावं आणि शरीराला भोग प्रारब्धावर ते अवलंबून, जसं प्रारब्ध असेल तसं, जसं प्रारब्ध असेल तसं. आणि मग आणखीन काय करावं? शांती धरणे जीवासाठी दशा उत्तम गोमटी. ही दशा उत्तम आहे आणि गोमटी आहे. ही दशा, दशा म्हणजे अवस्था, स्थिती तर चांगली आहे आणि उत्कृष्ट आहे. दोन शब्द वापरलेले आहेत या अवस्थेकरता. कोणतीही अवस्था आहे, जीवेसाठी शांती धरणे. काय तुकोबारायांचे अभंग आहे ना, ध्वनीत अशा प्रकारचे बरेच अभंग आहेत. म्हणजे स्पष्ट नाही, पण मग ध्वनीत आत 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 भाव तो असतो. किती सहज सहज म्हटलंय, शांती धरणे, शांती धरा. शांती कोणाची?